मित्रांनो नमस्कार. अ, प्रश्न बघा, एस टी I पूर्व परीक्षा सोळाला विचारलाय आणि अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले जात आहेत. प्रश्न विचारलाय, अ, सात क्रमवार समसंख्यांची सरासरी, समसंख्यांची सरासरी वीस आहे, तर त्यातील सर्वात मोठी संख्या कोणती? आता सरासरी म्हणजे नेहमी मधला अंक असतो, हे वाक्य कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. सरासरी म्हणजे नेहमी मधला अंक असेल, म्हणजे वीस ही संख्या तर मधली असेल आणि आपल्या टोटल संख्या किती आहेत रे? सात आहेत आणि त्या सम आहेत विशेष म्हणजे. आता जर हा मधला घटक असेल तर पलीकडे आपल्या तीन संख्या असतील आणि अलीकडे सांगायला तीन संख्या असतील, पण क्रमवार समसंख्या असल्यामुळं आता वीस नंतर क्रमवार येणारी समसंख्या ही बावीस असणार आहे, पुन्हा चोवीस असेल आणि पुन्हा सव्वीस असेल. पण त्यांनी काय प्रश्न विचारलाय, आता सर्वात मोठी संख्या विचारलेली आहे, आपल्याला अलीकडची संख्या काढायची गरजच नाही. मग आपलं उत्तर सर्वात मोठी संख्या कुठली असणार आहे? सव्वीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार, that is your correct answer. अशाच शॉर्ट ट्रिक्स आणि एलिमिनेशन मेथडसाठी आपली सातशे नव्याण्णवची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.